सराईत गुंड सनी हिवाळे याचा खून प्रकरणातील आरोपी व तरुणावर कोयत्याने वार करून खुनाचा प्रयत्न करणारा गुंड आकाश कसबे याला तडीपार केले असतानाही तो शहरात येऊन कोयता घेऊन फिरत होता. गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने त्याला कोयत्यासह अटक केली. आकाश नामदेव कसबे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार तळजाई वसाहत पद्मावती असे या तडीपार गुंडाचे नाव आहे. याबाबत गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा कारागृहातून सनी हिवाळे हा जामिनावर सुटला होता. आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये सनी हिवाळे याच्यावर हल्ला करून त्याचा खून केला होता. तसेच आकाश कसबे व त्याच्या साथीदारांनी मे दोन हजार बावीस मध्ये पद्मावती चौकात चंद्रकांत कांबळे यांच्यावर सपासप वार करून त्यांना गंभीर जखमी केले होते. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी आकाश कसबे याला सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी पुणे शहर व जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केले होते. असे असतानाही तो पुणे शहरात आला होता. गणेशोत्सवानिमित्त गुन्हे शाखेच्या युनिट दोनचे पथकातील पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी, कुंभार, चव्हाण असे सहकार नगर परिसरातील हिस्ट्री सीटर व रेकॉर्डवरील गुन्हेगार रविवारी चेक करत होते. त्यावेळी तडीपार गुंड आकाश कसबे हा त्याच्या घराजवळील उकिरंड रेशनिंग दुकानाच्या मागे कोयता घेऊन फिरत असल्याची बातमी हवालदार चव्हाण व मोकाशी यांना मिळाली. चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक प्रताप मानकर यांना कळविले. त्यानुसार पोलिसांनी उकिरंड रेशनिंग दुकानाला चारही बाजूने घेरून आकाश कसबे याला कोयत्यासह पकडले. तडीपारीचा भंग केल्याचा गुन्हा कसबे याच्यावर दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार किरण कांबळे तपास करीत आहेत.